एकच बाप्पा, जिकडे तिकडे गप्पा, जिकडे तिकडे गप्पा. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरदचंद्र पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुषमाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडीचा. अरे आवाज कोणाचा? अरे एकच बाप्पा, अरे एकच बाप्पा. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रचारार्थ सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, काँग्रेस व मित्रपक्ष प्रचारात रणधुमाळी आघाडी घेत आहे. अंबाजोगाई शहरामध्ये शिवसेना तालुका प्रमुख बाळासाहेब शेप यांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेनं भव्य दिव्य रॅली काढली, प्रचाराचा शुभारंभ केला. पाहूया त्यांच्याकडूनच प्रचार यंत्रणा कशी आहे ती.
आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीचे काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असो, आम आदमी पार्टी तसेच महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष आम्ही सर्व मिळून आज शिवसेनेच्या वतीने अंबाजोगाई शहरामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रचारार्थ आज आम्ही अंबाजोगाईतील सर्व मंदिरास नारळ वाढवून व सर्व मंदिराचे आशीर्वाद दर्शन घेऊन आज महाविकास आघाडीचा प्रचार चालू केलेला आहे. तरी बजरंग बाप्पा सोनवणे यांना अंबाजोगाई तालुक्यातून शिवसेनेच्या वतीनं 20 ते 30 हजार मताची लीड आम्ही सर्व शिवसैनिक मिळून देणार आहोत. माझे सर्व बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील सर्व आजी माजी पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना अगदी जोमाने कामाला लागलेले असून बजरंग बाप्पा यांना प्रचंड बहुमताने विजय करण्याचा आम्ही असं ठाण मांडलेलं आहे. तरी समोरचा पक्ष जो आहे भाजपा, हा भाजपा पक्ष, भाजप पक्षाचे पंतप्रधान यांना तुतारीची धास्ती घेऊन मला वाटतं 6 का 7 जून ह्याला मेला त्यांना अंबाजोगाईमध्ये बजरंग बाप्पाची धास्ती घेऊन, तुतारीची धास्ती घेऊन त्यांना सभा घेण्याचं असं काही ठरलं आहे त्यांचं. ही एक महाविकास आघाडीचा विजयच म्हणावा लागेल, कारण देशाच्या पंतप्रधानांना जर पवारसाहेब उद्धव साहेबाची धास्ती घेऊन जर अंबाजोगाईमध्ये सभा घ्यावी लागत असेल तर आत्ताच आमचा विजय झाला असं मी तुम्हाला ठाम सांगू शकतो. आणि यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं बजरंग बाप्पा यांना दिल्लीला पाठवण्याचं आम्ही असं ठामपणे सांगतो, कारण प्रचंड बहुमताने सीट लागणार आहे. हे महाविकास आघाडीचं म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण म्हणजे महाविकास आघाडीच्या जागा जास्तीत जास्त येणार आहेत. तरी शिवसेनेच्या वतीनं मी सर्व शिवसैनिकाचे आभार मानतो की आज तुम्ही सर्व पदाधिकारी, कारण तुमच्या साथीशिवाय ही सगळं साध्य होऊ शकत नाही. आमची महिला आघाडी असेल, नयनाताई असतील, आमच्या रेखाताई घोबाळे असतील, सर्व अंबाजोगाई शहर तालुक्यातील पदाधिकारी आज प्रचंड म्हणजे प्रमाणात रॅलीत सामील झाले, तरी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय वाटते गाडवे साहेब तुम्हाला?
जे बालासाहेब शेप यांनी सांगितलं की शिवसेना ही अंगावर आल्यानंतर निश्चितच शिंगावर घेईल. शिवसेना ही पहिल्यापासून संघर्ष करणारे कार्यकर्ते, त्यामुळं बालासाहेब म्हणले त्याप्रमाणे कुठल्याही धमक्याला कुठल्याही ह्याला शिवसैनिक भेट नसतो आणि खंबीरपणे बाप्पांच्या पाठीमागं आजपास गेल्या एक आपलं फॉर्म भरला तेव्हापासून शिवसेनेचा उमेदवार आहे अशा पद्धतीचं काम या ठिकाणचे शिवसैनिक बालासाहेब शेप यांच्या नेतृत्वाखाली काम करीत आहेत आणि निश्चित बजरंग बाप्पाचा विजय हा निश्चित असल्यामुळं या ठिकाणी जे धमक्या देणारे आहेत त्यांना ऑटोमॅटिकच जनतेच्या माध्यमातून उत्तर भेटणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मॅडम, आपण केज विधानसभा मतदारसंघाच्या शिवसेनेच्या भावी आमदार म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं, तर सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे, काय वाटतंय आपणास?
सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र. ही ही निवडणूक देशाला दिशा देणारी निवडणूक आहे. आपल्याला नुसतं महाराष्ट्रापुरतं बघायचं नाही, देशातले समीकरणं बदलायचे आहेत, कारण देशातच वातावरण इतकं बिघडलेलं आहे. सामान्य माणसाला गेल्या म्हणजे घटनाबाह्य जसं सरकार स्थापन झालं आहे तसं पूर्ण महाराष्ट्राची गणितं बदललेली आहेत. हे जे लोक आत्ता म्हणतायत ना की आम्ही सत्ता आल्यावर आम्ही मंत्री होणार आणि आम्ही तुम्हाला न्याय देणार, सत्ताच येणार नाही तर मंत्री कुठून होणार? हां, इंडिया आघाडीची सत्ता येणार आणि महाविकास आघाडीचाच विजय होणार आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांच्या विचाराचे सगळे शिवसैनिक आणि बाकीचे लोक आहेत, सगळे महाविकास आघाडी एकत्र असल्यामुळे एकजुटीची ताकद कधी पण जास्त असते आणि ही लोकशाहीच्या टिकवण्यासाठी फार महत्त्वाची आहे. आज महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे. मी सगळ्या कामगारांना आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला शुभेच्छा देते आणि सर्व हुतात्म्यांना वंदन करते. आणि ही निवडणूक निश्चितच बजरंग बाप्पा जिंकणार आहेत. आईच्या दारात आम्ही उभे राहून आम्ही आशीर्वाद घेतलेले आहेत.
बीड जिल्ह्यात तुतारी वाजवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केला जातो आहे. एक अंबाजोगाई शहरामध्ये सुद्धा मुस्लिम समाजाचे 4 उमेदवार उभे आहेत. आपण एक मुस्लिम समाजाचे एक नेते आहात, काय वाटते आपणास?
सारे देश में शोर है बरपा, सारे देश में शोर है बरपा, कौन करे इस देश की रक्षा. भारत के सब लोग ये बोले, राहुल, शरद पवार और बाल ठाकरे, उद्धव ठाकरे. मोहतरम आज जो है सो मुस्लिम के खड़े हैं, लेकिन कुछ मतलब से खड़े हैं. सब सब जानते हैं इस बात को. मैं उनसे कुछ कहना नहीं चाहूँगा, लेकिन मुस्लिम समाज आपके मैं जो देख रहा हूँ इतनी ताकत से जो है सो इस तुतारी के साथ है, शरद पवार साहब के साथ है, क्यों तो देश को सेकुलर रखना है, गंगा जमुनी तहजीब को यहाँ बाकी रखना है. अगर देश को ख़त्म करना है तो फिर कुछ भी करो, लेकिन इस वक्त सारा सारा का सारा मुस्लिम समाज, मैं बहुत सारा ऑब्जर्वेशन किया हूँ, पूरे ज़िले का और कर रहा हूँ, इस वक्त सारा का सारा मुस्लिम समाज जो है सो, और डर के खौफ से नहीं, बीजेपी और आरएसएस से मुसलमान नहीं डरता, सिर्फ अल्लाह से डरता है, लेकिन देश के लिए, देश की खातिर, देश को जो है सो सेकुलर रखने के लिए सारा का सारा मुस्लिम समाज जो है सो शरद पवार साहब के साथ है.
फिर भी अंबाजोगाई शहर में 4 उम्मीदवार चुनाव में मैदान में.
मैं तो कहा ना, कुछ मतलब से लोग खड़े होते हैं, उससे कोई मतलब नहीं. कुछ रहता है, किसी का कुछ रहता है, किसका कुछ उस वजह से उससे कोई फ़र्क नहीं पड़ने वाला. वो भी लोग हमको ये बोलेंगे कि हम हैं साथ, हमको रहने दो और तुम तुम्हारा रहो, हम भी तुम्हारे साथ ही हैं, यही बोलने वाले हैं हमको. मुझे पूरी उम्मीद है.
कदम साहेब, आपण पत्रकार बी आहात, शिवसैनिक बी आहात, काय वाटते आपणास?
बजरंग बाप्पा.
कशामुळं, काय कारण?
कारण इतक्या दिवस आपण यांना सत्ता होती, सत्ता यांनी उपभोगलेली भाजपवाल्यांनी. त्यांनी काय आपल्या बीड जिल्ह्याचा विकास केला? त्याच्यामुळे बजरंग बाप्पाला संधी देऊन बजरंग बाप्पा विकास करण्याची 110% शक्यता आहे.
अच्छा, आपल्यासोबत माजी आमदार पृथ्वीराज साठे साहेब आहेत. प्रचाराची धुरा त्यांनी अंबाजोगाई शहरातून चांगल्या पद्धतीनं सर्व मित्र पक्षाला सोबत घेऊन चालवण्याचा त्यांचा सातत्यानं प्रयत्न आहे आणि त्यांच्या त्या प्रयत्नामध्ये निश्चितच त्यांना यश मिळेल असं वाटतंय. त्यांना काय वाटतंय आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
सर्वप्रथम सर्व जनतेला कामगार दिनाच्या व महाराष्ट्र दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि सर्व महान विभूतींना विनम्र अभिवादन करतो. आज अंबाजोगाई शहरामध्ये महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष आम्ही हातात हात घालून बजरंग बाप्पा सोनवणे यांना विजय करण्यासाठी रस्त्यावर येऊन प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन बजरंग बाप्पांना या ठिकाणी मतदानरूपी आशीर्वाद मागत आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेसचं ब्रीद वाक्यच आहे की ज्योतनिष्ठेची संविधानाच्या रक्षणाची. त्यामुळे यावेळेस आपल्याला संविधानाच्या रक्षणासाठी अंबाजोगाई शहर असेल किंवा परिसराला किंवा महाराष्ट्र देश असेल, खऱ्या अर्थानं जर आपल्याला सर्वसामान्य मतदार म्हणून जर कुठलं कर्तव्य या ठिकाणी पार पाडायचं असेल तर जे भाजप संविधान बदलायला निघालेलं आहे ते संविधान बदलायचं जर रोखायचं असेल, या देशामध्ये जर खऱ्या अर्थानं लोकशाही नांदायची असेल तर यावेळेस महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांना मतदार प्रचंड मताने निवडून देतील असा विश्वास आपल्या माध्यमातून सर्व जनतेला देतो.
बीड लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होईल असं बोललं जात आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पंकजाताई मुंडे ह्या उमेदवार आहेत, वंचितच्या वतीनं अशोक हिंगे हे उभे आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस व मित्र पक्ष महायुती महाविकास आघाडीच्या वतीनं बजरंग बाप्पा हे तिघंजण आहेत. हे कसे पाहता आपण?
आपण देशाचं जर वातावरण पाहिलं तर सत्तेवर येताना 2014ला मोदीनं जे काय आश्वासनं दिली होती त्या आश्वासनापैकी एकही आश्वासन त्यांनी पूर्तता केलेली नाही. उलट सर्वसामान्य माणसं या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या होरपळून निघालेली आहेत. शेतकरी या ठिकाणी अडचणीत सापडलेला आहे. सर्वसामान्य तरुण बेरोजगार झालेला आहे, त्यांच्या हाताला काम नाही. त्यामुळे हे सर्व मुद्दे या ठिकाणी भाजपला हरवण्यासाठी भरपूर आहेत. नोटबंदी असेल, GST असेल, त्याच्यामुळे व्यापारी असतील, सर्वसामान्य माणसं त्रस्त झालेले आहेत. गॅस, पेट्रोल, डिझेलचे जे भाव आपण जर आज पाहिले तर या ठिकाणी गगनाला भिडलेले आहेत. स्मृती इराणी 2014च्या निवडणुकीपूर्वी अनेक त्यांनी महागाईच्या संदर्भात आंदोलनं केली, परंतु आज भाजपचा एकही नेता महागाईवर बोलत नाही, बेकारीवर बोलत नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलत नाही. त्यामुळं सर्वसामान्य मतदार हा समजूतदार आहे, जागरूक आहे. त्यामुळं त्यांना रोजच्या घडामोडीवर त्यांचं लक्ष आहे आणि यावेळेस सर्वांनी ठरवलं आहे की यावेळेस परिवर्तन करायचं आहे आणि बजरंग बाप्पा सोनवणे सारख्या उमेदवाराला, सर्वसामान्य माणसाच्या उमेदवाराला या ठिकाणी निवडून द्यायचं आहे असा निश्चय सर्वसामान्य मतदारांचा झालेला आहे.
बालभाऊ, <clears throat> सध्या उमेदवारांना मराठा आरक्षण, मुस्लिम आरक्षण आणि धनगर आरक्षण हा मुद्दा फार भेडसावत आहे आणि त्यामुळं हे तिन्ही समाज <clears throat> नाराज आहे आणि मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा या आंदोलनात उडी घेतलेली आहे आणि त्यांनी कोणालाही पाठिंबा दिला नाही, तरीसुद्धा जनता आपल्या उमेदवाराच्या पाठीशी आहे. काय वाटतंय?
निश्चितच, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मराठा आरक्षणासाठी सतत प्रयत्न केलेत आणि शिवसेना मराठा आरक्षण भेटण्यासाठी आम्हीसुद्धा अनुकूल आहेत आणि मराठा समाजसुद्धा बजरंग बाप्पा यांच्या पाठीशी राहील. कारण मराठा समाजाच्या आरक्षणासाठी खासदार झाल्यानंतर बाप्पा निश्चितच संसदेमध्ये आवाज उठवतील ही पण आमची अपेक्षा आहे.
अशोक हेडे साहेब, आपण शहराध्यक्ष आहात, काय वाटतंय आपणास?
धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये हाटावर आरक्षण देतो म्हणला होता. मराठा समाजाला बी असंच झुलविले आणि ह्यांनी कुणालाच आरक्षण दिलेलं नाही. म्हणून आरक्षणाचा ह्यांच्या परिणाम म्हणून बजरंग बाप्पाला आम्ही 100% निवडून देणार. अंबाजोगाईतून 20,000च्या पुढून लीड देणार. प्रत्येक शिवसैनिक हा खांद्याला खांदा लावून काम करणार.
महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष एकत्रित येऊन ह्या लढा लढत आहेत आणि निश्चितच अंबाजोगाई शहरामधून मोठ्या प्रमाणात लीड दिली जाईल असे मत या ठिकाणी सांगण्यात आले. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.